शिवरायांच्या भव्य प्रतिकृतीवर होणारा पुष्पवर्षाव, पारंपरिक पद्धतीनं काढलेली मिरवणूक, रॉयल एनफिल्डवर स्वार होऊन बायकर्सनं शिवरायांना दिलेली मानवंदना, शिवशंकराचा तू अवतार हाती घेऊनी भवानी तलवार नर राक्षसांच्या करुणी संहार धरणी मातेचा तू केला उद्धार ही आरती म्हणत महिलांनी शेकडो दिव्यांनी केलेली शिवरायांची आरती आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत जल्लोषपूर्ण वातावरणात शेकडो पुणेकरांच्या उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रेचा समारोप आणि शिवपूजन सोहळा रंगला. आम्ही पुणेकर संस्थेच्या वतीनं टोकियो येथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन आणि भारतातील तेरा राज्यातून सुमारे आठ हजार किलोमीटरचा प्रवास केलेल्या शिवस्वराज्य यात्रेचा समारोप गणेश कला क्रीडा मंच येथे झाला. यावेळी M I T group of इन्स्टिट्यूटचे संस्थापक विश्वनाथ कराड, भारत इतिहास संशोधक मंडळाचे अध्यक्ष प्रदीप रावत, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक पांडुरंग बलकवडे, आम्ही पुणेकर संस्थाचे अध्यक्ष हेमंत जाधव उपस्थित होते.
निर्माण झालाय आणि अभिमानाची गोष्ट की थोड्याच दिवसामध्ये हे शिल्प जगातल्या एका महत्वाच्या देशामध्ये म्हणजे जपानमधल्या टोकियो शहरात उभं राहणार आहे. आणि म्हणून प्रथम मी आम्ही पुणेकर या संस्थेच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तर जगासाठी एक स्वातंत्र्य देवता म्हणून शिवरायांचं महत्व आहे. साडेतीनशे वर्षांपूर्वी शेकडो वर्षाच्या सांस्कृतिक गुलामीतून आमच्या महाराष्ट्राला, देशाला मुक्त करणारे छत्रपती शिवराय हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहे. शिवराय हे सर्व स्वातंत्र्य सैनिकांची प्रेरणा देवता होते, की ज्यांनी पारतंत्र्याशी कसा संघर्ष करावा आणि एक आदर्श राष्ट्र कसं निर्माण करावं आणि त्या राष्ट्राला सुराज्य कसं करावं हे दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच आज कोणत्याही लोकशाही राष्ट्रासाठी साडेतीनशे वर्षांचे हे युगपुरुष निश्चितच प्रेरणादायी आहे आणि म्हणूनच जगभरात त्यांचं स्मारक निर्माण झाली पाहिजे. आज जग अशा परिस्थितीत
आता हे जे स्मारक आहे, आता आपण बघतो छत्रपती शिवाजी महाराजांचा, आठ मार्च रोजी जपानची राजधानी टोकियो इथं हे स लोकार्पण होणार आहे. आणि आठ मार्चच का, की जागतिक महिला दिवस आहे. आणि आपणही नेहमी म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी महिलांचा सन्मान केला, आदर केलेला आहे. तर त्यांची पहिली जी गुरु होती ही त्यांची जिजाऊ ही माता होती आणि त्या मातेचा दिवस आपण त्या दिवशी साजरा करतोय, जागतिक महिला दिवस. ह्या जो आता आठ हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास करून हा प्रवास करून ही यात्रा शिवस्वराज्य यात्रा आज पुण्यात आलेली आहे. ही खास उद्या स्पेशल विमानाने तीन दिवसामध्ये टोकियो जी जपानची राजधानी तिथे पोचणार आहे. तिथं जपानच्या राजे नारुहितो यांच्या हस्ते याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. जपानची यदोगावा म्हणून कल्चरल सोसायटी आहे, जे जे योगेंद्र पुराणिक आहेत, हे तिथं आपल्याला सहकार्य करतात. इंडो जपान कल्चर सेंटर हेही याच्यामध्ये सहभागी आहे. त्यांनी तिथली सगळी जबाबदारी घेतलेली आहे. आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकच नसून तिथं आपण एक छानसं संग्रहालय करतोय, जे संग्रहालयमध्ये भांडारकर आणि प्रा लोक इतिहास संशोधक मंडळ यांच्या वतीने काही पत्र आणि काही छायाचित्र याचं प्रदर्शन तिथं लोकांसाठी खुलं असणार आहे.